तर नमस्कार मित्रांनो, महामंडळाच्या आर्थिक स्थितीवर एसटी कर्मचाऱ्यांची थकबाकी अवलंबून. नागपूर कर्मचाऱ्यांच्या संपानंतर एसटी महामंडळाने कर्मचाऱ्यांच्या वाढीव मासिक वेतनाबाबत 6500 रुपयाच्या अधिसूचना काढल्या आहेत. त्यात महामंडळाची आर्थिक स्थिती सुधारल्यावर सुधारित वेतन श्रेणीनुसार थकबाकी अदा केली जाईल असे नमूद केले आहे. त्यावर महाराष्ट्र एसटी कामगार कृती समितीने आक्षेप घेतला आहे. गणेशोत्सवाच्या तोंडावर एसटी कर्मचारी संपावर गेले होते. त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन कर्मचाऱ्यांचा 1 एप्रिल 2020 पासून सरसकट मूळ वेतनात 6500 रुपये वाढीचे आश्वासन दिले. त्यानंतर कृती समितीकडून संप स्थगित करण्यात आला. आता मात्र थकबाकीची रक्कम अदा करण्यात येऊ नये असे गठीत समितीच्या अहवालात म्हटले आहे. मुख्यमंत्री यांनी 6500 रुपये मासिक वेतनात वेतनवाढ 2020 पासून देण्याचे मान्य केले होते. महामंडळाशी चर्चा करून थकबाकी देण्याबाबत चर्चा झाली, परंतु महामंडळाने अधिसूचनेत शब्दच्चल केले आहे. मुकेश तिगोटे, सरचिटणीस, एसटी वर्कर्स काँग्रेस. शासनाने नवीन वेतन श्रेणीनुसार थकबाकी देण्याचे मान्य केले आहे. त्यामुळे सुमारे 3100 कोटींचा भार महामंडळावर पडणार आहे. तुर्तास महामंडळाची स्थिती चांगली नाही, ती सुधारल्यावर सर्व रक्कम कामगारांना दिली जाईल. पण कालच्याच पुण्यनगरी पेपरला एक बातमी आलेली आहे, तब्बल 9 वर्षानंतर एसटी महामंडळ प्रथमच नफ्यात. 16,86,61,000 ऑगस्ट महिन्यामध्ये एसटी महामंडळाला नफा झालेला आहे. दररोज 54 लाख प्रवाशांचा प्रवास आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये 31 पैकी 20 विभागात भरघोस महसूल जमा झालेला आहे. एसटी महामंडळ नफ्यात आहे म्हणल्यावर कर्मचाऱ्यांची थकबाकी व वेतनवाढ देणे हे महामंडळाचे कर्तव्य आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते, तुमच्या कमेंट आमच्यापर्यंत नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटेल. धन्यवाद.